हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमशी मम हितार्थ तू किती तुझशी न देऊ, हृदयी वससी परनस दिससी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी इह परनश्वर मनी उठला बाऊ. कोण कुठिले मी कवन कार्य उमेजनी कैसराऊ, करी मजा ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. अजान हातबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकेला, सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी. नामे तरला नाही ऐसा द्यावा निवडून. सलगीच्या उत्तरात तुका म्हणे क्षमा करा. ताई बोलल्या त्याप्रमाणे मी काही कीर्तनकार किंवा प्रवचनकार नाही. आता भाऊंनी गुरुआज्ञा केली, बोल म्हणे काहीतरी. आता माझ्यापेक्षा रथी महारथी इथं बसलेले आणि माझ्यासारख्याने काय बोलायचं? मज पामारे काय थोरपण पायीची वाहन पायी भरी. मी सहज एक दिवस मंदिरात गेलो. अनुभव सांगतो महाराज. मंदिरात गेलो, आमच्या इथं पण विठ्ठल रखुमाईसारखे मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं. मंदिरात गेलो आणि मूर्ती निहाळली मी, आणि मला प्रश्न पडला हो की विठ्ठलाला डोळेच नाही. अर म्हणलं मूर्तिकाराकडून डोळे बसवायचे विसरले म्हणलं. आणि माझ्या मागं 2-3 जण दर्शनाला होते माऊली, त्यांना मी तोच प्रश्न केला. ते म्हणे खरंच राव काहीतरी गडबड झाली म्हणे, चुकीचं काहीतरी झालं म्हणे, प्राणप्रतिष्ठा करताना ते लक्षातच आलं नाही म्हणे कोणाचं.
मी विचार करत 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 बसलो, 2-3 जणांना म्हणलो. नंतर म्हणलं आमच्या महाराजांना फोन केला, आमच्या गावातले महाराजांना माहिती आहे, मग भाऊंना माहिती आहे, आमच्याबरोबर एक कीर्तनकार असतात. ते म्हणे प्रसाद मी पण कधी पाहिलं नाही रे म्हणे. मग मी भाऊंना फोन केला, म्हणलं याचं उत्तर भाऊंशिवाय कोणी देऊ शकत नाही. भाऊंनी मला एकच सांगितलं, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या. ती ध्यानस्थ झालेली मूर्ती आहे. आणि तिथून पुढं भाऊंवरती माझा अतिदृढ विश्वास तयार झाला. संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, हेची माझे हित करीती सकळ, तेने हा गोपाळ कृपा करी. आणि विश्वास म्हणजे काय माऊल्यांनो, आपल्या नवरा बायकोच किती भांडण होऊ द्या हो, किती होऊ द्या, संध्याकाळी एका ताटात जेवतात ना, तो म्हणजे विश्वास. नवरदेवाला वाटत नाही का संध्याकाळी आपलं एवढं भांडण झालं, हिनं काही विष टाकलं असन का, तो म्हणजे विश्वास. आणि तो विश्वास आपला सद्गुरू असला पाहिजे. जसं लहान मुलगा असतं, लहान मुलगा त्या आजीनं कडीवर घेतलंय आणि ते जर हवेच्या दिशेनं जर फेकवलं ना, तर त्या मुलगा रडणार नाही, घाबरणार नाही, तो हसतच बापाच्या कडेवरती किंवा बापाच्या हातामध्ये येतो. तसा असलेला विश्वास आपला सद्गुरू असला पाहिजे. एवढा विश्वास आपला असला पाहिजे. एकच सांगतो, एक दृष्टांत देतो छोटासा. एक साधू असतो आणि राजा असतो. राजाचं आणि साधूचं खूप संधान असतं. ते बराच वेळा सल्ला घेताना राज्याविषयी काही हितगुज करताना सोबतच असतात. परंतु राणीला ते काय पटत नाही त्यांचं. पण राणीचं आणि प्रधान यांच्यामध्ये हितगुज होतं, राजाचा काटा काढायचा. साधू आणि राजा एक दिवस असेच फिरत असतात, नेहमीप्रमाणे नदीच्या कडेला जातात. तिथं एक कसाई असतो, त्याचं काम चालू असतं, पण त्याचं चिंतन चालू असतं. चिंतन काय चालू असतं? घास घीस घुसो, ऊपर से पानी डालो, बाद में देखा जाएगा तेरे मन में क्या है. हे त्याचं सारखं पठण चालू असतं. नेहमीच राजाचं साधूचं ते जाणं येणं चालू राहतं, त्या कसायाचं पण चालू राहतं. घास घीस घुसो, ऊपर से पानी डालो, बाद में तेरे मन में क्या चल रहा है मुझे को पता है, असं चालू राहतं. एक दिवस यांचा पण प्लॅन चालू, राजाला तर मारायचंय, करायचं काय, काय व्यूहरचना आखायची बा.
मग हा न तो, हा न तो, हा न तो या नात्याने ते काय करतात, राजाला दररोज आहे ना दाढी करायची सवय होती, दिसाड दोन दिसाड. ते म्हणे हे काम आहे ना आपला कटिंगवाला चांगला करीन म्हणे न्हावी. आणि राजा आणि राणी त्याला बोलून घेतात, म्हणे तुला लागन ते देऊ म्हणे, आपल्या राजाचा शिरच्छेद करायचंय म्हणे किंवा राजाला मारायचंय. तो म्हणे हे राजाला कळालं तर नाही म्हणे, त्याला सांगायचंच कशाला म्हणे. मग असं करता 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 त्याला काही आमिष दाखवून तो त्या आमिषाला बळी पडतो. मग एक वार ठरतो त्यांचा. राजा नेहमीप्रमाणे दाढी करायला बसतो आणि न्हावी पण त्याच्या कामाला सुरुवात करतो. तो ते वस्तारा घेतो, वस्तारा घासायचं काम चालू करतो. हा आज नेहमीपेक्षा जास्त धारेचा वस्तार घेऊन येत असतो, आलेला असतो आणि याचं घासायचं काम चालू होतं, घासायचं काम चालू होतं. बराच वेळ घासवतो. राजाच्या लक्षात येतं का हा बराच वेळचा घासतोय म्हणे आज. मग राजा पण म्हणतो, घास घीस घिसो ऊपर से पानी डालो, तेरे मन में क्या चल रहा है मेरे को पता है. म्हणजे सांगण्याचा दृष्टांत संपला. सांगायचं एवढंच होतं, साधूच्या संगतीत राहिल्यानंतर आपलं मरण आणि आपल्याला ह्या जगातून तरून जायचं कसं आहे हे जर कळत असेल तर सद्गुरूच्या सानिध्यात का आपण जाऊ नये? तर त्या पद्धतीने का आपण अनन्य भावाने सद्गुरूला शरण गेलं पाहिजे आणि गुरुनिष्ठा ही असलीच पाहिजे, त्याशिवाय भगवंताची प्राप्ती होणार नाही. कारण खूप खूप मोठमोठाले संस्थान आहेत किंवा संस्था आहेत, तिथं आर्ट ऑफ लिव्हिंगसारखे कोर्सेस घेतले जातात आणि खूप शिकलेले लोक तिथं डोनेशन भरू येतात आणि आपल्याला हे मोफत मिळालेलं आहे, याचं अनुसंधान केलं पाहिजे. कारण मी भजनाला जातो तर मला विचार, तू भजनाला का जातो? तर याच्यातून इतकी नम्रता प्राप्त होते, यातून इतकी शुद्धता प्राप्त होते, यातून इतका लय तयार होतो, असं वाटतं कोणाशी बोलूच नाही, फक्त एकांतवास.
माता माऊल्यांनो, बऱ्याच वेळा आपण गोळ्या घेत्या किंवा सगळ्यांनाच आजारपाणी आता भरपूर झाले, गोळ्या घेऊ नका असं म्हणणार नाही, पण झोपताना पसायदान म्हणा, तुम्हाला रात्रीतून डचका सुद्धा लागणार नाही. आपण डुचकी म्हणतो ना, थोडकी डचकून उठतो बा, असा सुद्धा प्रकार होणार नाही. माझी बायको मला नेहमी म्हणते, तुम्ही लय गरम असता. म्हणलं मलाच कळत नाही, हा माझा तापच आहे म्हणलं, तुला संताप वाटतोय पण माझा ताप येतो म्हणलं. इतकं भारी वाटतं अनुसंधानातून, डोळे उघडू नये असं वाटतं आणि त्या तंद्रीत असावं असं वाटतं. भाऊ म्हणत असतात व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. आजपर्यंत कळलं नाही व्यवस्थित काय असतंय, पण फक्त म्हणतात व्यवस्थित चालू आहे. मी भाऊंना नेहमी म्हणत असतो, भाऊ मला याच्यापेक्षा अजून काहीतरी वेगळं करा व्हावं असं वाटतं. भाऊ म्हणतात नाही, ही स्थिती चांगली, पण याच्या पुढलं काय अजून मला काय कळणार म्हणलं. तर झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी समर्पित करतो. त्यांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. बंडी महाराजांचे धन्यवाद व्यक्त करतो, थांबतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
धन्यवाद महाराज. बऱ्याच दिवसाची त्यांची इच्छा होती सुरेगावला यायचं एक दिवस, पण व्यापित काय महाराज, त्यांच्याकडे बरंच दुकान आहे, 2-3 कंपन्यांची कामं बघतात, पण यावेळेस काय भगवंताची इच्छा झाल्याशिवाय काही कार्य शक्य होत नाही. आले देवाजीच्या मना, म्हणून आज संगमनेरच्या पुढं तिकडं गाव आहे त्यांचं, पण प्रेम असतं एक. आणि फार तुम्हाला आता सांगायची काही गरज नाही, बोलण्यातून लक्षात आलं असेल, फार सेवाभाव आहे महाराज, सगळं अनुकूल परिस्थिती आहे, जेथ जेथ संपत्ती आणि दया, पण फार लीनता आहे महाराज. हाच खरा सद्गुरूंचा प्रसाद असतो, समाधान ते तुम्ही पाहिलंच त्यांच्या चेहऱ्यावर, म्हणून भाऊंना खूप खूप धन्यवाद. आता याच्यानंतर हरिभक्तपरायण मीनाताई चव्हाण. हरे राम हरे.